श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. श्री गुरुचरित्र पारायणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवश्य पहा. सात दिवसांचा सप्ताह दोन हजार चोवीसमध्ये दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सोहळा पार पडत आहे. श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण इथे श्री स्वामी समर्थांना नैवेद्य आणलेला, त्यामध्ये घेवड्याची भाजी, चपाती, खीर आणि पिवळा राईस होता, भात होता. त्यानंतर पापडी होते आणि आपण संध्याकाळचा हा नैवेद्य स्वामींना दाखवलेला आणि स्वामीं स्वामींच्या आवडता हा नैवेद्य होता.
मनी म्हणून आला परियसी तया स्थानी विप्राशी जन दिले परियसी सेवे त्याच्या स्त्रियसी हवन दिले परियसा देखून ते विप्रवनिता पती जवळी आली त्वरिता सांगती झाली विस्तारता आमंत्रण ब्राह्मणाचे याचे स्वामी अंगीकारणे अथवा आपणा निरोप देणे साक्षा करते माझे मन मिष्टान्न अपूर्व जवाबे.
त्यानंतर आपल्या इथे गुरुचरित्र पारायणाचा छत्तीसावा अध्याय चालू होत आहे. छत्तीस ते अडतीसावा अध्याय आपला चालू झालेला आहे. तर ह्या सप्ताह काळात नक्कीच अनुभव घ्या. आपले संकटे, दुःखे दुःखे नक्कीच दूर होतात.
ऐकोनी तेचे वचन निरोप देत ब्राह्मण सुखे जावे करून भोजन आपण न घडे म्हणत असे.
तर आजचा पाचवा दिवस आहे पारायणाचा. तर आज छत्तीस ते अडतीस पाठ वाचन होत आहेत.
निरोप घेऊन त्यावेळी गेले त्या गृहस्थाजवळी आपण येऊ भोजन काळी म्हणून पुसे तयासी.
त्यानंतर आरती, प्रार्थना आणि प्रसाद, स्वामींचा जय जयकार होतो.
<clears throat> विप्र म्हणे तयासी आम्ही सांगू दंपतीसी बोलावी आपल्या पतीसी तरीच आपले गृह आपले ग्रहाव्यावे.
खूप प्रसन्न असे वाटते. थंडीचे दिवस असूनही थंडी लागतच नाही.
विचार करुनी मनात आली नृसिंह गुरुपाशी नमन करी साष्टांगेसी अनेक परी विनोद म्हणी स्वामी काय करणे बरवे अन्न कधी नेने आपले पतीसी सांगणे आवंते बरवे तसे सांगू म्हणे दंपतीसी माझा पती नायके वचनासी न वचे कधी परान्नासी काय व म्हणत असे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अद्भुत असा हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा.
ऐकोनी तेच वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन बोलावणी तत्क्षण सांगती तया द्विजासी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुमंती तयासी जावे तो आमंत्रणेसी तुझे स्त्रियेचे मानसी असे मिष्टान्न जेवावे. तिचे मनीची वासना जाण तुवा पूर्वा विकरण सदा दूषित दुष्करण कुले स्त्रियेच्या सुने. ऐकोनी श्री गुरुचे वचन नमन करीतो ब्राह्मण विनोदसे कर जोडून न घे प्राण नेमसे. गुरु वचन जो का करी तो पडे रौर वा घरी निरोप तुमच्या माझ्या शिरी जाईन स्वामी म्हणत असे. पुसोनिया श्री गुरुसी आले दंप दंपती आमंत्रणासी आनंद झाला भोवसी तया विप्रश्रियते पितृनाम उच्चारुनी संकल्प करीतो ब्राह्मण अनेक परीचे मिष्टान्न वाढीती तया दंपतीसी भोजन करत्या समासी दिसे विपरीत तयसी श्वान सुकर येऊन हर्षी समागमे जेविताती कंटाळले तिचे मने उठे आपण त्यजून अन्न जेवितन होते जे ब्राह्मण त्या समस्ता सांगत असे. ऐसे भरीपती सहित आली नारी चिंता करीत पतीस सांगे वृत्तांत श्वान उच्चिष्ट जेवित असे. जेविले ती ते स्त्रियेसे म्हणे तो ब्राह्मण तुझे नी आपुले दैवहीन घडले आपला आपणा परान्न उचित श्वान सुकरांचे. ऐसे कोपुनी स्त्रियेसी आले दोघी श्री गुरुपाशी मन नमन करीती भक्तीसी एक स्रोत एक चित्ते. श्री गुरु म्हणती तयसी कैसे सुख परान्नासी सदा दोषी दिवतीसी पुरले तुझे मनोरथ. चिंता करी द्विजवरू म्हणे स्वामी काय करू दोष घडला पारू व्रतभंग झाला म्हणून परान्न न घ्यावे म्हणून संकल्प होता माझे मनी मिळाली सती वैरिणी दोष आपणा घडविले. ऐकून तयाचे वचन श्री गुरुमंती हसून पुरवली श्रेयसी वासना आता तिचे मन झाले कधी न वचे परान्नासी वर्तिले तुझ्या वाक्यासरसी न करी चिंता मानसी दोष तुझा ना नाही जाण आणि एक व्रत सांगे तुझ नेने धर्म घडत घडती सहज अडला असेल एखादा द्विज देव पितृकर्माविणे कोणी न म्हणे विप्रत्यासी जावे तेथे भोजनासी तरी तेथे तू न जासी अनंत दोषाचे दान. श्री गुरुचे वचन ऐकोणी. श्री गुरुचरित्र अध्याय अडतीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनी सिद्धीशी पुढे चरित्र झाले कैसी विस्तारावे कृपेसी म्हणून चरणी लागला. सिद्ध म्हणे नामधारासी नामधारकासी तू जे जे मजपुसी संतोष होतो आम्हासी. गुरुचरित्र आठविता नित्य समाप्रधान देख करीत होते भक्त अनेक. कधी नाही अनारुक आरानुक नाही ऐसा दिवस नाही नाही ऐसा दिवस नाही. ऐसे होता एके दिवशी दुर्बळ द्विजा आला परियसी असे काश्यप गोत्रासी नामतया भास्कर. ते दिवशी भक्तजन करीत होते आराधन. उठविता त्या ब्राह्मणा भोजन करी करी म्हणून या संक संकल्प करोनी तो ब्राह्मण श्री गुरुसी भिक्षा करविन आपण सर्व सोपस्कार घेऊन आला होता परियसी. त्रिवर्गाच्या पुरते देखा सर्व असे तंदुल अनिक वरकड त्याप्रमाणिक सोपस्कार असे त्यापासी भोजन करिता झाला निशी आपण आला मठासी. गाठोडी ठेवी आमचे उशी मग निद्रा करी देखा. नित्य गडे असेची तयासी भक्त येती आराधनेसी आरानुक असे त्यासी नित्य जेवी समाराधन समस्त त्यासी हसती. पहा हो समाराधनेसी आयती घेऊन आला असे भक्ती. आपण जेवी नित्य समाराधने मासदिन क्रमिल क्रमिल्यावरी समस्त मिळून दिजोरी परिहास करिता अपारी. श्री गुरुमूर्ती ऐकिले ऐकिले बोलाविती त्या ब्राह्मणासी आजी भिक्षा कराव्यासी स्वयंपाक करी वेगेसी म्हणती श्री गुरु कृपा सिंधू. ऐकोनी श्री गुरूंच्या बोला संतोष अपार द्विजा झाला. चरणावरी माता ठेविला हर्ष केला. आयतीसी आणिले द्वय शेरघृत शाखा दोन्ही त्या पुरक पुरत स्नान करुनी शुभर्चित सुचिरभूत स्वयंपाक केला तैवेळी. समस्त ब्राह्मण तैवेळी मिळून आले श्री गुरुजवळी. म्हणती आजी आमची पाळी या येऊन नाळ अन्न अन्न घरी नित्य होते समाराधन आम्ही जेवितो मिष्टान्न. कैसा हा याचा ब्राह्मण आजी राहिला समाराधना. श्री गुरु म्हणती तुझ्याशी नका जाऊ घरासी शीघ्र जावे आंघोळसी तेथीच जेव्हा तुम्ही येथेची जेव्हा तुम्ही आजी. समस्त गेले स्नानासी. श्री कोणी असती शूद्राकांत त्यासी बोलवावे त्वरित. ऐसे श्री गुरु निरूपित हिंडले ग्रामी. तैवेळी प्राणी मात्र नाही उपवासी सर्व जेवले परियसी. मग निरपती त्या द्विजासी भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले मागुती जाऊन अन्न पाहे पाहिले. आपण जितके के होते गेले तितके अन्न असे उरले असे अन्न. ती श्री गुरु म्हणती तयासी घेऊन जावे अन्न त्वरित घालावे जळात जळ जळात जळ चरांसी तृप्त होती तेही जीव. इतके झाल्यावरी श्री गुरु त्या द्विजाते पाचारी वर देती देती दारिद्र्यपुरी पुत्र पौत्र होती तुझ. समस्त झाले तटस्थ देखिले अति कौतुक म्हणत अन्न केले होते किंचित चारी सहस्र जेवी झाले. एक म्हणती श्री गुरुकरणी स्मरली असेल अन्नपूर्णा अवतार पुरुष परिपूर्णा श्री नृसिंह सरस्वती. नर दिसो दंडधारी सत्य त्रयमूर्ती अवतारी. न कळे महिमा न कळे महिमा असे अपारी म्हणती लोक अनेक.
आणि का पार चरित्रता अमित हो हो सांगता क्षितीवरी समस्त दैवते तयाचे नव्हे सामर्थ्य. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने द्विज नामधारक संवादे अन्नपूर्तिक द्विजशतु सहस्र भोजन नाम अष्टत्रिंशोऽध्याय.
सरस्वती व्याख्याने श्री नामधारक संवादे अन्नपूर्तिक सहस्र भोजन नाम अष्टोध्याय.
श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.
श्री गुरुदत्तात्रयमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ.
आज की जय. वाळू आरती श्री गणपती ओंकारा. मात्रा कोटी सूर्या समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ते अचल अभय निर्गुण निराकारा. योगमाया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. न अकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. कारजिमृत वर्ण रक्षशी अखिल चराचरा. वाळू आरती श्री गणपती ओंकारा. वर्ण तू सकल ओंकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. अंजनी शुद्ध प्रेम घृती भावांच्या वाती. भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची पुढती. सन्मती सदृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. श्री म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. विष्णू तुझी प्रतिपाळसी. हरिसी भार उतरविसी पार देऊणी आत्मज्ञान प्रणती. तव स्मरणे जगतरती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी. ब्रह्मा विष्णू महेशासी. घनवस्तूसी अत्रियनसुयात्मज म्हणती. लीला दाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिनशसी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी. वाळू श्री गुरुसी. ब्रह्मा विष्णू महेशासी.
निश्वातमाहु वेदान्तिनो निर्वचनाय मेघं यं ब्रह्मशब्देन निर्विघ्न शांती शैवायशं शिवित्यलोचनं वैष्णवा विष्णुरीति स्तुवन्ति बुद्धस्तरा नीतिबौध जैना सस्त्रिंत कालेची संस्त्रिंत संता शास्त्रे ते कचिती कचिती कुमारा स्वामी ते मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एवं प्रभुराजद्वितीयं.
यं
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणामस्तु. घ्या प्रसाद घ्या सगळ्यांनी इकडे.
मला बोर दे फक्त.
श्री स्वामी समर्थ.